चला तर मग आज आपण बनवणार आहोत पालक भात. या भातासाठी आपण घेतलंय बासमती तांदूळ, पालक, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर, मोहरी, बडीशेप, लसूण, तमालपत्र, खडे मसाले, चटणी, जिरं, गरम मसाला, हळद, धने पावडर, अद्रक, हिरवी मिरची. आता आपण तांदूळ छान 4 पाणी धुवून घेतलाय. आपण या जागी बासमतीच्या जागी आपण कोणताही तांदूळ यूज करू शकतो. आता आपण तांदूळ भिजत घालू. आता तांदूळ भिजतोय तोवर आपण कढईत पाणी गरम करायला ठेवलंय. आता पाणी गरम झालंय. आता आपण यात स्वच्छ धुतलेली पालक घालून घेऊ. पालक ही मी मिठाच्या पाण्यात धुवून घेतली, म्हणजे तिच्यातलं औषध मारलेलं निघून जातं. आता पालक छान गरम पाण्यात छान गरम उकडते. पालक छान उकडली आहे, तिला आता थंड होऊ देते. पालक थंड झाली की त्या मिक्सरच्या भांड्यात काढू. आता त्यात आपण हिरवी मिरची घालून घेऊ. आपण आता पालकमध्ये हिरवी मिरची घालून घेतली आहे. अद्रक घातलंय, लसूण घातलाय. लसूण थोडा जास्तच घातलाय मी, कारण लसूणमुळे छान टेस्ट येते भाताला. एक टीप, आपण जेव्हा पालक पाण्यात गरम करत असतो त्या तिच्यावर झाकण ठेवायचं नाही. आता आपण घातली बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडी बडीशेप, थोडी आता घालू, थोडी फोडणीत घालू. आता हे वाटण छान पाणी न घालता वाटून घेऊ मिक्सरमध्ये. आणि जर पाण्याची गरज वाटली तर तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. आता बघा आपण हे वाटण छान बारीक केलंय. आता गॅसवर आपण कुकर ठेवू. आता गॅस चालू करू. गॅस तापतोय. आता आपण कुकरमध्ये 2 पळी तेल घालू. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. मी यात 2 पळी तेल घातलंय. आता तेल तापतंय. आता आपण यात मोहरी घालू, जिरं घालायचंय. आता मोहरी जिरं छान तडतडतंय. आता त्यात आपण उरलेली बडीशेप घालणार आहोत. आता कढीपत्ता घातलाय. सर्व खडे मसाले घालून घेतले. खडे मसाले छान तळू द्यायचे, त्याचा अर्क भातात उतरतो. आता बारीक चिरलेला कांदा घातलाय.
आता कांदा छान आपण गुलाबी रंगात तळून घेणार आहोत. आता कांदा तळला जातोय. आता आपण यात मी घरी तयार केलेली पुदिन्याची चटणी घालते. ही पुदिन्याची चटणी 15 दिवस एअरटाईट डब्यामध्ये टिकते. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तसं कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्की टाकेल. आता आपण यात घालणार आहोत आपलं तयार केलेलं वाटण. छान आता गरम झालं, आता वाटण आपण टाकून घेतलंय. बघा किती छान कलर आलाय वाटणाला, ग्रीन कलर. आता आपण वाटण टाकून घेतलंय. वाटणला आता तेल सुटेपर्यंत आपण छान तळून घेऊया. तोवर इकडं मी गरम पाणी करायला ठेवलंय. आता आपण वाटणला तेल सुटलंय. आता आपण सगळे मसाले घालून घेऊ. चटणी, गरम मसाला घातलाय, धनेपूड घातली आहे, हळद घातली. आता आपण मीठ घालून घेऊ. मीठ थोडं कमीच घाला म्हणजे, कारण पालकला ऑलरेडी खारटपणा असतो, त्याच्या मीठ थोडं कमीच घालायचं. आता आपण याला छान मिक्स करून घेऊ. आता याला पण आपण तेल सुटू देऊ. आता आपण यात धुतलेला आपला तांदूळ घालणार आहोत. हा भात आता आपण घरी मुलं पालकची भाजी खायला नाही म्हणतात, तर आपण हा मुलांना पालक भात खायला देऊ शकतो. मुलं आवडीने खातील. खूप पौष्टिक असतो, यात भरपूर कॅल्शियम असतं आणि हिवाळ्यामध्ये पालक भात गरमागरम खायला खूप छान लागतो. आता आपण छान मिक्स करून घेतले सगळं. छान तांदूळ पण आपण छान ते तळून घेतोय, म्हणजे तो पण छान फ्राय होऊन राहिला. आता आपण यात आपलं बाजूला ठेवलेलं गरम पाणी यात टाकून घेऊया. गरम पाणी टाकल्यामुळे मग तांदूळाचा कुकिंग टाईम थांबत नाही, कंटिन्यू त्याचा कुकिंग टाईम चालतो. आता आपण पाणी टाकून छान सगळं मिक्स करून घेतलंय. आता छान सगळं मिक्स झालंय. आता आपण यात आपली बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आपण या भातात मटर, गाजर, शिमला मिरची तेही घालू शकतो. आता छान परत मिक्स केलंय.
बघा आता छान आपल्या भाताला छान उकळी येऊन राहिली, कडेने छान उकडतंय. छान 2-3 वेळा मिक्स करायचं, परत उकळायचं, त्याच्यामुळे भाताचं सगळं मिश्रण एकसारखं सगळ्या भाताला लागतं. जर आपण असं मिक्स केलं नाही तर भात जी प्युरी आपण तयार केली होती ती पूर्ण वरती येऊन जाते आणि भात खाली राहतो. बघा छान उकडतंय, मस्त छान उकळून राहिलं. आपण आता छान याला परत मिक्स करूया. आता अजून आपण छान आता मिक्स करून घेतलंय. अजून आता परत उकळी देऊ आपण. आता बघा छान उकळी आली. आता परत आपण छान मिक्स करू आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊ. आता कुकरचं झाकण आपण लावून घेतलंय. आता कमी गॅसवर आपण याच्या 2 शिट्ट्या घेऊन घेऊ. बघा आपल्या शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकर थोडं वाफ निघू देऊ. आता वाफ निघाली कुकरची. आता आपण झाकण उघडून बघू. बघा किती छान भात झाला आहे. प्युरी पण सगळीकडे एकसारखी लागली भाताला. मस्त गरम गरम भात तयार आहे. आता आपण याच्यावर साजूक तूप घालून घेणार आहोत. मी फोडणीत तूप टाकलं नव्हतं, फोडणीत टाकू शकतो, पण मी असं वरून घालते म्हणजे त्याचा अर्क पूर्ण उतरतो. आता आपण झाकण परत 2 मिनिटांसाठी लावून घेऊ. गॅस बंदच ठेवायचा आहे. बघा झाकण उघडले आपण, आता भात आपला तयार आहे. आता आपण हा नैवेद्यासाठी ताटात काढून घेऊ. आता स्वामींना आपण नैवेद्य दाखवून घेऊ. आता आपण या भातासोबत रायताही करू शकतो. आता आपण याच्यासोबत मी पापड भाजून घेतलाय. आता आपण स्वामींना नैवेद्य दाखवलाय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.